11वी 12वी science, NEET, JEE, CET, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, JEE, CET अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Sangli लोकसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी भाजपच्या संजय काका पाटील यांच्यावर तब्बल 1,02,062 मतांनी विजय मिळवला आणि Sangli जिल्ह्याचे खासदार म्हणून त्यांनी लोकसभेत मुसंडी मारली. विशाल पाटील यांना विजयी करण्यासाठी मतदारसंघातील प्रत्येक गावातून गट, तट, पक्ष, आदेश विसरून सगळे एकत्र आल्याचे पाहिले. mirajमध्ये सुरेश खाडे हे मंत्री असून ते जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, तरीही विशाल पाटील यांना 1,09,110 मते मिळाली, तर संजय काका पाटील यांना 84,029 मते मिळाली. इथं भाजपाचे नगरसेवकही विशाल पाटील यांचा प्रचार करीत होते. Sangli मध्ये भाजपाचे आमदार सुधीर गाडगीळ असतानाही विशाल पाटील यांना 1,05,185 मते मिळाली, तर संजय काकांना 85,993 मतं मिळाली. इथं 19,192 मतांचं लीड विशाल पाटील यांना मिळालं. तर पलूस कडेगावमध्ये संजय काकांना 59,373 तर विशाल पाटील यांना 95,558 मते मिळाली. विशाल पाटील यांना 36,185चे मोठे लीड मिळाले. Khanapur मध्ये तर बाबर व पाटील गट महायुतीत असताना संजय काकांना 75,795 तर विशाल पाटील यांना 94,259 मते मिळाली. तब्बल 18,464 मतांचे लीड विशाल पाटील यांना मिळाले. तासगाव कवठेमहांकाळमध्ये विशाल पाटील यांना 94,485 तर संजय काकांना 85,074 मते मिळाली. संजय काकांच्या तालुक्यातच 9,411 मतांनी काका पाठीमागे राहिले. जतमध्ये विलासराव जगताप आणि आमदार विक्रम सावंत यांनी विशाल पाटील यांचे काम केले असले तरी संजय काकांना 79,125 तर विशाल पाटील यांना 72,854 मते मिळाली. इथं मात्र संजय काकांना 6,271 मतांचे लीड मिळाले. संपूर्ण मतदारसंघात सर्वच पक्षांचे नेते आणि कार्यकर्ते एकीकडे तर एकटे संजय काका पाटील एकीकडे असे चित्र पाहायला मिळाले. भाजपावरील प्रचंड नाराजी, मोदी शाह यांचे चुकलेले निर्णय, शेतकरी नाराज, व्यापारी नाराज अशी परिस्थिती असतानाही संपूर्ण मतदारसंघात 4,69,389 मते एकट्याच्या हिमतीवर मिळवली. तर भाजपमधील नाराज कार्यकर्ते, नेत्यांसह काँग्रेसची मोठी ताकद विशाल पाटील यांच्या पाठीशी असतानाही त्यांना 5,71,451 मते मिळाली. याचा अर्थ एकट्या संजय काकांची ही ताकद प्रत्येक विधानसभा क्षेत्रात आहे असे सिद्ध होते.
संजय काकांनी जतमध्ये बोलताना व्याजासहित वसुली करणार असे म्हटले होते. त्यावरून ते प्रत्येक विधानसभा क्षेत्रात असणाऱ्या मजबूत मतांच्या ताकदीवर वचपा काढणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.